आज आपण उपवासासाठी शेंगदाण्याची आमटी आणि बटाट्याची भाजी करणार आहेत. आमटीसाठी घेतलेले खोबरं घेतले अर्धी वाटी, शेंगदाणे घेतलेत मोठे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, जिरं घेतले छोटा एक चमचा, तीन मिरच्या घेतल्यात आणि आल्याचे दोन तुकडे घेतले, कोकम घेतले आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि जिरं. बटाटा या भाजीसाठी बटाटे चार मी मीडियम आकाराचे घेतलेत, कापून उकडून घेतलेत ते. फोडणीसाठी मिरची, कढीपत्ता आणि शेंगदाण्याचं कूट. हे खोबरं, शेंगदाण्याचं कूट, जिरं आणि मिरच्या आणि आलं हे आपण सगळं साहित्य बारीक वाटून घ्यायचं आहे आमटीसाठी. कढई तापली आहे, आपण तुपाची फोडणी द्यायची. दोन चमचे तूप टाकायचं. जिरं टाकूया. तापले, गॅस बारीकच ठेवायचे. जिरं फुललं की कढीपत्ता आणि वाटलेले शेंगदाणे, खोबरं वगैरे हे टाकायचं फोडणीला. पाणी टाकायचं. आमटी एकदम घट्ट नाही, एकदम पातळ पण नाही करायची, अशी मीडियम करायची होती. चवीनुसार मीठ टाकायचं. थोडीशी साखर टाकायची. आणि कोकमं टाकायचे चार पाच. आणि आता चांगली उकळी येऊन द्यायची याला, बारीक गॅस करून चांगली उकळून द्यायची. आमटीला उकळी येईपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर बटाट्याची भाजी घालू. तूप घालायचं दोन चमचे. तुम्ही भाजी तेलावर पण करू शकता, जे तेल खात असतील उपासाला ते खाऊ शकता, असं नाही की तुपावरच केली पाहिजे.
जिरं घालायचं, मिरच्या घालायच्या, कढीपत्ता, बटाटे घालायचे, चवीनुसार मीठ. चांगली भाजी परतून घ्यायची. बारीक गॅस करून झाकण ठेवायचं याच्यावर दोन मिनटं. दोन मिनटं झाकण ठेवायचं याच्यावर. दोन मिनटं झाली आहे. आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया. दोन मिनटं ठेवूया आणि दोन मिनटांनी गॅस बंद करायचा. आपली शेंगदाण्याची आमटी पण तयार झाली आहे. चांगली उकळी आली आहे. असंच बटाट्याची भाजी आणि शेंगदाण्याची आमटी उपवासासाठी करून बघा आणि ही आमटी वरीच्या भाताबरोबर खाऊ शकता तुम्ही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.